स्वामिनी इकडे बघ ग. स्वामिनी बाळा,
राम जी ने नहीं ना वो पत्थर का साथ खुद छोड़ दिया, तो डूब गया.
ऐक स्वामिनी इकडे बघ ना पिलू.
साथ छोड़ दिया पत्थर.
मग डूब रे समझ रहा नहीं.
लागलं बाळा? आ मारते माझ्या बाळाला.
क्या फालतू
ऐक,
पोक्सा खराब कर दिया मैंने तो.
अरे मेरे को समझा अभी.
तर आता वाजलेत रात्रीचे 10
हम ध्यान देती था बराबर.
10.
राम जी ने खुद साथ छोड़ दिया ना वो पत्थर का, तो मग वो डूबेगाच ना.
आणि स्वामिनी बघा मला आज तर ती झोपत नाहीये लवकर, कारण की दुपारची खूप झोपली ना त्याच्यामुळे.
राम जी ने पत्थर पानी में छोड़ा, वो पत्थर डूब गया. मग हनुमान जी बोलते, मग प्रभु श्री राम जी हनुमान जी को पूछते ऐसा क्यों हुआ?
काय झालं स्वामिनी? मारती का मम्मीला?
तो म्हणते प्रभु बोलते आपने म्हणते खुद उस पत्थर का साथ छोड़ दिया तो वो डूबेगा ना म्हणते.
अगं बाई, लाड पण करती, मारती पण मम्मीला. ओ my गॉड, माझे बाळ खूप हुशार आहे. स्वामिनी बाळ खूप हुशार आहे माझे पिल्लू.
काय पी दे सोमू,
श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या सर्वांना, आणखी एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
पी दे,
तर बघा आता हे माझ्या मम्मीचं घर आहे. मी माहेरी आली, पुण्यामध्ये वारजे इथे माझं माहेर आहे.
पी दे सोमू, सोमू पी दे,
तर मी माहेरी याच्यासाठी आली कारण की स्वामींनी जरा आजारी पडली होती, तिला लस दिल्यामुळे, त्यामुळे मग ती खूप त्रास देत होती, म्हणजे तिला घेऊनच बसावं लागत होतं आणि खूप त्रास देत होती.
पी दे, पी दे मग पी दे, पी दे, पी दे सोमू. किती मोठं आहे मागे नाचू राहिलं.
त्याच्यामुळे मग तिला आली मी इकडे घेऊन.
हा
तर इथं 1-2 दिवस झालं मला येऊन, व्लॉग काही शूट करू शकले नाही मी.
मम्मी 50 का पैकेट है बोल रहे, लाऊ क्या?
मधा मधामध्येच बोलतायत माझ्या घरचे, माझा भाऊ, मम्मी पप्पा हे आहेत, ते त्यांचं काम करत आहे.
हाँ लाओ रे पप्पा. मम्मा थोड़ा अभी खाऊंगा, थोड़ा सवेरे खाऊंगा.
आणि मी आत्ता संध्याकाळचे किती वाजले? हां, 7:30 वाजलेत आणि 7:30 वाजता मी व्लॉग शूट करत आहे. आता मला टाईम मिळालेला आहे. बघते मी पूर्ण कोशिश करणार की रोज व्लॉग टाकू शकेल. स्वामिनी करते या मस्ती. आणि चला मी तुम्हाला आता माझ्या मम्मीला भेटवते. मम्मा, स्वामिनी मम्मीचे केस ओढती, तू बावळा इकडे बघ. ए बघ ना, अगं किती ओरडती स्वामिनी, इकडे बघ, अगं इकडे बघ, बघ ना आलाय हे बघ स्वामिनी, त्यांना हाय कर ग स्वामिनी, बाय कर ग. वा, स्वामिनीचं एकच असते फक्त, बाय करायचं आणि फ्लाइंग किस द्यायची तुम्हाला. हा बघा बाय म्हणती, कॅमेरामध्ये येऊन तिला तेवढंच काम येतं. पिपी दाखवायचं.
आज मम्मी रात को
काय खाते स्वामिनी? काय खाते ग
अगर तो वापस जाने का है क्या नहीं, भगवान मना कुछ बताओ.
स्वामिनी? खाती सोयाबीनची वडी, फ्राय केली ती तेलामध्ये आणि थोडं मीठ टाकून नाही का सोयाबीनची वडी तिला देते खायला, खाते ती,
पोरगी नाही म्हणते. नाही इकडे येतं म्हणजे
स्वामिनी,
आवडली तिला, छान लागते. मम्मीने बनवले. मम्मी बोलली की ती काही खात नाही ना, तर तिला आवडेल म्हणून मग मम्मीने
स्वामिनी.
तिला सांग ना, मम्मी बोलावते नाही म्हणते.
बनवून दिले.
ए स्वामी,
आणि तिला मम्मी बोलवते ना तिकडे, तर मम्मीला म्हणते ना ना बघा बघा जायचं नाही म्हणते. स्वामीनी तुला जायचं मम्मीकडे? जायचं का तुला तुझ्या मम्मी, माझ्या मम्मीकडे जायचं का?
स्वामिनी.
बघा, लक्ष पण देत नाही, बघत पण नाही. तिकडे टीव्ही चालू आहे समोर, तिथं बघती टीव्हीकडे. स्वामिनी, इकडे बघ, हे बघ, हे बघ बाळा, ए पिलू, इकडे बघ. अरे काय करते तू, पागल झाली काय? अगं येडी चावती का काय मला? थांब, तुला दाखवते. स्वामिनी, पसारा काढायला लागलीस तू? हा, आता करमतंय ना तुला, त्याच्यामुळे बघा स्वामिनीला आता करमायला लागलंय कालपासून. आणि ती आता झाडू मारते अख्खं घर. इथे छत्री उघडून ठेवली. खूपच नालायक आहे मुलगी. झालं तिचं परत चालू पसारा काढायला, खेळायला. मार्ग झाडू जरा, नानीला तुझ्या मदत होईल, मम्मीला मदत होईल ग माझ्या. मार्ग झाडू स्वामिनी, मार बाळा, झाडू काढ. काढायचा ना झाडू, काढ ना मग. घेतला कशाला ग हातामध्ये? काय हो, कुठं निघाली स्वामिनी? हे बघा, माझे पप्पा झाडू मारतायत आता. आधीच मारत होते पण तिने घेतलंय हिसकून झाडू. बघा कशी झाडू हिसकते पप्पाकडून. ए स्वामिनी, मम्मीनी लावलाय कुकर, त्याच्यामुळे सारख्या सारख्या तुम्हाला शिट्ट्याचा आवाज येतोय. आणि हे बघा, हे माझ्या मम्मीचा देवारा आहे.
जिसको ऐसा खाया नहीं जाता ना, वो ऐसा खाते.
बघा देव, माझ्या मम्मीच्या घरचा देवारा आहे. परत लावते. स्वामिनीचं झालंय पसारा काढणं चालू. ही मुलगी खूप पसारा काढती बघा, पूर्ण घरामध्ये फिरते. आणि तुम्हाला पसारा दिसत असेल ना घरामध्ये, ह्या सगळं तिनेच काढलेलं आहे. आणि आता ती त्याच्यामध्ये जाऊन बसणार. नाही जायचं का स्वामिनी तुला? इकडे बघ ग. ए मूर्ख, माझा भाऊ आहे. <laughs> खूप कॉमेडी आहे दोघं पण. काय ग, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे बाळा? काय? तर बघा, आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि मंडळी ही आहे माझी मम्मी, स्वयंपाक करत आहे. मम्मी इकडे बघ ग, नमस्कार कर.
नमस्कार.
<laughs> तर ती पण लाजते थोडी कॅमेरामध्ये यायला, आता फर्स्ट टाइमच आहे ना तिचा. तर बघा स्वयंपाक करते, झाला आता स्वयंपाक करून. ती पण थोडी जरा दमली होती पण तरी तिने स्वयंपाक केलाय. तर आता आम्ही सगळे जेवण करतो आणि नंतर बोलते तुमच्याशी जेवण केल्यावर. सिद्धी दाखवू का तुम्हाला सिद्धी?
या म्हणा.
दम.
या मग जेवायला. मी आता जेवायला बसलेली आहे. स्वामिनीला चारते आणि मी पण जेवण करत आहे. जेवणामध्ये आहे, कशाची भाजी केली ग मम्मी तू?
मेथीची भाजी, चपाती.
हा, मेथीची भाजी, चपाती, वरण भात केलाय आणि परत वाटाण्याची पण भाजी केली. तर चला, जेवण झाल्यानंतर भेटते. स्वामिनी, काय झालं तुला? अय स्वामिनी, स्वामिनी रडते. आता जेवण झालंय आणि आम्ही बसलोय. केस जरा चिपकू चिपकू वाटत असेल, कारण की 2-3 दिवसापासून तेल लावलेलं आहे डोक्याला, त्याच्यामुळे असे तेलकट तेलकट झाले पूर्ण. मला नाही आवडत तेल लावलेलं, पण मम्मीने लावून दिलं माझ्या डोक्यामध्ये. म्हणली, बोलली होती मला की खूपच खराब करून ठेवलेत केस. आणि मम्मीने मग डोक्यामध्ये चांगलं मस्त तेल लावून मालिश केली होती 2 दिवस आधी. आणि बघा मग आत्ता मी अशी दिसते मालिश केल्यावर, तेल लावल्यानंतर.
चिंता अपने हाथ में नहीं है, वो प्रभु करते. अपन प्रभु का चिंतन करने का आणि कर्तव्य करते रखने का, बाकी सब वो देखते.
आणि बघा माझी मम्मी, तिला बोलले मी की माझ्यासोबत चल म्हणून सासवडला, ती नाही बोलत आहे, कारण की तिला असं 1-2 दिवसापासून असं थकल्यासारखंच होतंय ना, त्याच्यामुळे ती म्हणली की मी नाही येणार, तिला असं दमल्यासारखं होतंय.
बोलो जय श्री राम, जय श्री राम. तू तेरी मेहनत कर ली पूरी, बाकी कोई कुछ भी बोले, कोई तेरे को कुछ भी बोले, कोई बोले ना मैंने तेरे लिए इतना किया वो किया, ये देख तू पढ़ाई करती ना तो बस, और तेरे को तूने पढ़ाई नहीं की तो मग वो तेरी वो बात तेरे पे सूट होंगी कि तेरे को इतना किया तूने क्या किया रे.
मग परत तिथं आल्यावरती म्हणजे असं दमल्यासारखं होईल बोलली. तर मी बोलली चल तू माझ्यासोबत. तिथं आता वीरची यात्रा आहे ना, तर तिथं तिला घेऊन जाणार होती वीरच्या यात्रेला, पण तिला काही यायचं नाही आहे मम्मीला. तर मी बोलली ठीक आहे, नंतर मग नेक्स्ट आठवड. आणि इथं चालली स्वामिनीची मस्ती. बघा मस्ती खोर स्वामिनी आता झालेली आहे बरी, त्याच्यामुळे चांगली मस्ती करायला लागली परत.
क्या बोले?
2 दिवस आधी होती एकच जागेवर पडलेली, खूप त्रास झाला तिला इंजेक्शनाचा.
वो एक उसका नाम नहीं याद आ रहा, वो श्री कृष्ण से बोलता मग कि मैं तुम्हें एक क्या 100 गाली दूंगा, तुम कुछ भी नहीं कर पाओगे, श्री कृष्ण को बोलता.
स्वामिनी इकडं बघ, ए स्वामिनी,
मग वो 99 गाली देता,
हाय कर, हाय.
स्वामिनी हाय कर.
मग श्री कृष्ण एक गाली में उसका सर काट सकते थे भला, पण वो 99 गाली देता, मग
हा तेवढंच येतं आमच्या स्वामिनीला.
पी दे पी म्हणा.
100 गाली देने
स्वामिनी
हा हा, मला दे पी, मला दे.
को जाता ना, कृष्ण डायरेक्ट उसका सर काट देते.
मम्मीला दे ग माझ्या पी. अगं बाई,
वाव, पी पी
वो तो
मम्मीला ती
पी.
99 गाली सुनने से पहले सिर काट सकते थे.
पाणी पाजते, परत जेवण चारते. बघा
वाव, पी दे रे बेटा.
क्यों?
काय करते ग तू माझ्या मम्मी सोबत स्वामिनी?
सहन शक्ति है ना मेरे में उतनी.
ए स्वामिनी, खेळते तू माझ्या मम्मी बरोबर?
वाव,
भीष्म पितामह मालूम है क्या तेरे को? ब्रह्मचर्य की पावर बताता हूँ,
छान आहे.
त्यांचं चाललंय खेळणं दोघी मिळून.
सुन.
आणि गाली कैसे देते थे मतलब?
वाव, छान आहे.
बहुत
बस
बापरे, बस
सुन, जैसे
झालं ग, बस.
बस बस बेटा,
अभी तू सुन रही है.
पाणी किती पाजणार माझ्या मम्मीला?
पी.
झालंय तिचं पाणी पिऊन.
सुन, अभी भीष्म पितामह तेरे को
काय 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 स्वामिनी?
क्या बा क्या?
ब्रह्मचर्य की शक्ति बताता. महाभारत का युद्ध था, उसमें श्री कृष्ण ये वचन देते कि मैं पूरे
स्वामिनी काय ग? मम्मा त्यांना
मामा पिणारी ना, घ्या
महाभारत में शस्त्रों नहीं
हा
तुम्ही पण प्या म्हणा.
उठाऊंगा, और भीष्म पितामह ये वचन देते कि मैं तुमसे शस्त्र उठवा के रहूंगा,
हा तुम्हाला पण पाजते ती पाणी, तुम्ही पण प्या म्हणती पाणी. दे त्यांना मग,
दे दे
हाँ, फिर बता.
म्हणजे भगवान से शस्त्र उठा
पाणी दे.
हाँ, तेच ना, भगवान
दे, घ्या म्हणा, घ्या
दे ग.
उठाते ना वो.
घ्या घ्या.
उठाते थे.
कैसे उठाते क्रोध?
नाही देत गो.
वो भीष्म पितामह ने तो क्रोध गिरा थे,
नाही देत ती पाणी. ए स्वामिनी इकडे बघ.
कौन है वो भीष्म?
ए पिलू,
पी दे पी.
सबसे बड़े ब्रह्मचारी.
हाँ,
खूप अशीच मस्ती चालते तिची आणि खूप परेशान करते मला.
अगर म्हणजे ब्रह्मचारी का क्या रहता मालूम है?
तिथं सासवडला तर सारखी खाली फिरवत असती मला आणि पूर्ण रस्त्याने गाड्या
मौत आती ना मौत, तो वो उसको पूछ के आती कि मैं मरना है क्या नहीं.
अभी
येणं जाणं चालू असतात.
हाँ, तो उसने हाँ बोला तब मरेगा, नहीं बोला तो नहीं मरेगा.
भीती वाटते मला तर खाली जायला, नाही नेत मी तिला.
फिर कितना डेंजर है ब्रह्मचारी का.
आणि चालली टीव्हीवर चाललं इंग्लिशचं
हाँ,
मेरे को लड़की ब्रह्मचारी दिखा रहा मतलब.
सिरियल, कोण नाही बघत आहे.
कुछ दिन के बाद में उधर जाने के बाद भीष्म के पास.
ए स्वामी, काय करायला लागली तू? ओय, काय करती बावळट मुली, काय करती?
खेळती ती.
हा बघ,
ये माझी आई है.
<laughs> भाऊ माझा कॉमेडी करतोय. मी बोलते ना व्हिडिओमध्ये तर तो पण तो ही माझी आई आहे.
म्हणजे हनुमान जी पे उनका बताया, हनुमान जी उसका नाम लिख के पत्थर तैरते थे, वो तो तैरता था ना.
<laughs> त्याचं असतं कॉमेडी, सारखी कॉमेडीच असते बाबा.
हाँ,
उनके क्या हनुमान जी क्या राम जी
काही म्हणजे आपलं हे असलं ना, दुःखाचं जर काही असलं तरी त्याची त्याच्यामध्ये कॉमेडी चालते.
क्यों तैरता था? क्योंकि वो प्रभु श्री राम जी का साथ था उसके साथ,
हाँ,
एखाद्या वेळेस फोन केला असं म्हणजे काही झालं तर तेव्हा
समझे?
हनुमान जी का साथ था उनका.
पण त्याची कॉमेडीच असते, तेव्हा पण कॉमेडी करतो, म्हणजे आणखी राग आणून देतो माणसाला.
जब तू समझेगी ना तब तू तेरे को पता चलेगा कि मैं कितनी पापी हूँ.
स्वामी, तुझं काय चाललंय का?
समझे?
ए स्वामिनी,
अगं दूसरे लोग सॉरी, दूसरे लोग राम जी का नाम लिखते, सीरियस तू ना.
काय मस्ती कोण?
दूसरे लोग, दूसरे बंदर जो वानर जाति की प्रजाति थी वो राम लिखती थी, पत्थर छोड़ती थी,
वा मस्ती.
स्वामिनी, त्यांना म्हणा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तैरता था. राम लिखती थी, पत्थर छोड़ती थी, तैरता था.
बोल
मग पण त्या
विठ्ठल विठ्ठल
और श्री कृष्ण बोलते मेरे अनुमति के बगैर तुमको कोई छू भी नहीं सकता, तुम
विठ्ठल विठ्ठल.
स्वामिनी,
भय किस बात का करते तुम?
हाँ,
खूप खेळावूशी वाटते ना तुला त्याच्यासोबत?
चहा बनवते ती.
सब
मामा मामा बोल मामा.
हाँ, बोलते मेरी ही अनुमति से आप युद्ध कर रहे हैं, मेरी ही अनुमति से आप मृत्यु को प्राप्त होंगे.
ए स्वामिनी, आशी आशी आली का इथे?
हाँ, बरोबर.
आली का आशी इथे?
नाही.
आणि वो भीष्म पितामह के ऊपर.
ये देख, जर के श्री श्री कृष्ण जी ब्रह्मचर्य पे उतर आए ना
शतू नाही आली ना?
स्वामिनी, शतू नाही आली बेटा इथं.
तो उनसे बड़ा ब्रह्मचारी कोई नहीं, और जर के शादी के जीवन में उतर आए तो उनसे बड़ा वो जीवन वाला कोई नहीं.
म्हण शतू शतू.
शताक्षी बोल ग, शताक्षी बोल.
म्हणजे उनके सामने किसकी औकात है.
हाँ, तेच.
आणि श्री कृष्ण म्हणजे महादेव, महादेव म्हणजे विष्णू.
तिला नाही येत शताक्षी. याच्यापेक्षा छोटी होती तेव्हा बोलायची शताक्षी, आणि आता तिला आकांक्षा म्हणते ती.
अडाल अडाल लटाट लटाट.
तेरे को दे.
हा,
हा.
मम्मीला पण चारती, मला चारती जेवण. किती गुणाचं आहे माझं बाळ.
मौत तो उनको पूछ के ही आई होंगी तो उनको, म्हणजे अभी भी हो सकती है.
अगं बाई, ती पण खाती.
हाँ, अगं वो हाँ, अभी अभी नहीं, अगं मर गए उन्होंने, वो युद्ध के विरुद्ध थे श्री कृष्ण जी के.
अभी फिर कैसे क्या मरे मतलब उन्होंने कृष्ण भगवान के मन से ही नहीं मरे वो.
बाण लगे पूरे छाती में, पूरे छाती में सब तरफ नहीं, उन्होंने खुद को त्याग दिया ना.
हाँ.
मर गया.
हाँ, मतलब उनको बांधा गया तो वो ऐसा बोल सकते नहीं मरते, तो बच जाते.
अभी ये देख, अभी ये देख, अभी एक आदमी है, अभी सुना, एक आदमी है, तो एक एक दो आदमी है, एक
हाँ. ओ.
ओ,
के पीछे प्रभु श्री राम जी का हाथ है और एक वैसाच है.
हाँ.
तो एक वो एक पानी में डूब गया, मतलब दोनों पानी में डूब गए, तो जिस पे प्रभु श्री राम जी का हाथ है,
काय चाललंय काय तुझं नाटक? होय का स्वामिनी, इकडे बघ ग स्वामिनी बाळा.
राम खुद छोड़ दिया ऐसा.
राम जी ने नहीं ना वो पत्थर का साथ खुद छोड़ दिया, तो
ऐ ग स्वामिनी, इकडे बघ ना
अच्छा,
डूब गया.
पिलू.
उन्होंने साथ छोड़ दिया है पत्थर का.
मग डूब रे, समझ रहा नहीं?
हाँ, अरे समझा समझा.
लागलं बाळा?
साथ.
आ मारते माझ्या बाळाला.
क्या फालतू है,
ऐ ग.
पोक्सा खराब कर दिया मैंने तो.
अरे मेरे को समझा अभी.
तर आता वाजलेत रात्रीचे 10
मग ध्यान देती जा बराबर.
राम जी का ऐसा, राम जी, हाँ.
राम जी ने खुदच साथ छोड़ दिया ना वो पत्थर का, तो मग वो डूबेगाच ना.
आणि स्वामीने बघा मला आज तर ती झोपत नाहीये लवकर, कारण की दुपारची खूप झोपली ना त्याच्यामुळे.
राम जी ने पत्थर पानी में छोड़ा, मग वो पत्थर डूब गया. मग हनुमान जी बोलते, मग प्रभु श्री राम जी हनुमान जी को पूछते ऐसा क्यों हुआ?
काय झालं स्वामिनी? मारती का मम्मीला?
तो म्हणते प्रभु बोलते आपने म्हणते खुद उस पत्थर का साथ छोड़ दिया तो वो डूबेगा ना म्हणते.
अगं बाई, लाड पण करती, मारती पण मम्मीला. ओ my गॉड, माझे बाळ खूप हुशार आहे. स्वामिनी बाळ खूप हुशार आहे माझे पिल्लू.
हम्म.
क्या समझा बता?
अरे मेरे को समझा अभी, रुक, मेरे को समझा, पर मैंने सब पर नहीं समझा.
काय चाललंय काय ग मम्मा तुझं?
वो राम जी का ऐसा पत्थर का उन्होंने मैंने छोड़, रुक, मेरे को समझा. रुक, थोड़ा ऐसा दिमाग में, मेरे दिमाग में आता नहीं जल्दी.
माझं पिल्लू. मम्मीला किश कर बाबा, मम्मीला पी दे, किश कर. लय फार मारूशी वाटतंय मम्मीला तिला. तर आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये एवढेच. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब
अरे वो मतलब बात कर, वो सुनना,
ये सुन बस
करा आणि बेल आयकॉनवर प्रेस
सुनना पहिले.
हाँ,
करा.
तू मेरे को भुला नहीं मेरे बता दी
आणि
बोल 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 जल्दी बोल.
अभी. रुक, अभी
व्हिडिओ
हाँ,
आठवण तो
बघितल्याबद्दल
सुन मग.
मग.
खूप खूप धन्यवाद. स्वामिनी
अरे तू
हाँ, बोल.
बाय कर त्यांना.
ऐसा कर, नहीं सुनना मेरे को. अरे मतलब वो राम जी है ना, वो वानर सेना के साथ में रहते ना, वो छोड़ते ना.
बाय कर, बाय कर. अगं बाय कर, बाय बाय बोल, बाय बाय
राम जी ने ऐसा खुद छोड़ दिया ना, मतलब छोड़ दिया उनका राम, मतलब मेरे को समझ
बाय बाय. आणि फ्लाइंग किस दे ना बाळा.
समझा नहीं.
में
स्वामिनी फ्लाइंग किस दे ना. अगं नीट दे ना फ्लाइंग किस. त्यांना गेली नाही तुझी फ्लाइंग किस. दे बाळा, फ्लाइंग किस दे.